नमस्कार, वंदे मातरम. मी Harshal Dev. आज एक ऑगस्ट म्हणजे राष्ट्राने स्वीकारलेला पहिला राष्ट्रीय नेता म्हणून ज्यांना गौरवलं जातं असे लोकमान्य बळवंतराव गंगाधर पंत टिळक यांचा स्मृती दिवस. एकतीस जुलै आणि एक ऑगस्टच्या संगमावर म्हणजे रात्री बारा वाजून चाळीस मिनिटांनी लोकमान्यांनी आपला देह ठेवला मुंबईच्या सरदारगृहामध्ये. आणि मुंबईच्या गिरगाव चौपाटीवर आज त्यांचे एक भव्य स्मारक, त्यांची भव्य समाधी आज उभी आहे. आज या निमित्ताने लोकमान्यांना आपल्या साक्षीने आदरांजली व्हावी म्हणून उपस्थित आहे. पण लोकमान्यांवर आज मी स्वतः काय बोलणार नाही, तर राष्ट्रकवी गोविंद, आपणा सर्वांना माहिती असेल, नाशिकचे आबा दरेकर यांनी रचलेली एक कविता आज आपल्यासमोर मांडतो. राष्ट्रकवी गोविंद म्हणजे तेच ज्यांनी परखड श-, प्रश्न विचारला होता, रणावीण स्वातंत्र्य कोणा मिळाले, तेच राष्ट्रकवी गोविंद. आज त्यांनी रचलेली दोन कविता वाचतो. पहिली कविता ही टिळकांच्या षष्टब्दपूर्तीनिमित्त कवी गोविंदांनी रचली होती, पण ती कविता मी आज पूर्ण वाचत नाही. का? कारण आज टिळकांची जयंती नाही आहे, आज टिळकांचा स्मृती दिवस आहे. त्यामुळे षष्टब्दपूर्तीची जी कविता आहे त्यातले शेवटचे काही फक्त ओळी वाचतो. ते असे आहेत: तव अनुशासन जनसंजीवन. लोकमान्यांचं अनुशासन कसं आहे तर एका राजासारखं आहे. तव अनुशासन जनसंजीवन, सिंहासन तुझ नसे, फक्त ते सिंहासन तुझ नसे, सार्वभौम भूपाल परी तू जनादराचा असे. तुझी योग्यता भारी भारी, तुझी योग्यता फार थोर आहे, तुझी योग्यता भारी भारी जनता ऐसी वदे, विचारी जनता ऐसी वदे, असंख्य तलवारीचे मुजरे झडावेच तुझ पुढे. मुक्या मनाने किती उधळावे शब्दांचे बुडबुडे, तुझ्यावर शब्दांचे बुडबुडे, तुझे पोवाडे गातील पुढती तोफांचे चौघडे. म्हणजे आम्ही फक्त लोकच नाही तर तोफांचे चौघडे सुद्धा तुझे पोवाडे गातील. प्रभू या एका खांबावर उभी महाराष्ट्र द्वारका. काय म्हणतायत बघा कवी गोविंद टिळकांविषयी. प्रभू या एका खांबावर उभी महाराष्ट्र द्वारका, कुशल असो हा विजयी असो हा टिळक जगन्नायका. जगन्नायक म्हटले टिळकांना. कुशल असो हा विजयी असो हा टिळक जगन्नायका, आयका टिळक जगन्नायका. प्रभू या एका खांबावर उभी महाराष्ट्र द्वारका. आता पुढे पुढचे विशेषण बघा. ऐक्याचा हे रंभ टिळक हा.
ऐक्याचा हेरंब टिळक हा, मुमुक्षूचा अवलंब टिळक हा, विजयाचा प्रारंभ टिळक हा. ऐक्याचा हेरंब टिळक हा, मुमुक्षूचा अवलंब टिळक हा, विजयाचा प्रारंभ टिळक हा. ऊठ पूज्यते अश्रुजललते अभिवादन देवते, मन्मते अभिवादन देवते. पुण्यपुराला टिळकपदाला समर्पित मदभालते, पुण्यपुराला टिळकपदाला समर्पी मदभालते. आता एक दुसरी कविता वाचतो. ही कविता आजच्या प्रसंगासाठी आहे खरं तर, कारण कवी गोविंदांनी हे काव्य रचलं ते टिळक गेल्यानंतर त्यांच्या दहाव्या दिवसानिमित्त. कवी गोविंद इकडे म्हणजे खरं तर टिळक गेले आणि संपूर्ण देशच आज हादरला, कारण फक्त महाराष्ट्राचंच नव्हे, फक्त पुण्याचा मुंबईचाच नव्हे, तर टिळक हे जे ध्येय होतं किंवा लोकमान्य जे होते ते संपूर्ण राष्ट्राचा एक आधारस्तंभ होते. त्यामुळे केवळ महाराष्ट्र, पुणे, मुंबई इतकंच नाही हादरलं, तर संपूर्ण राष्ट्र हादरलं. आणि संपूर्ण राष्ट्राचं जी मनाची अवस्था होती, जी एक हाक होती टिळकांना, टिळक तुम्ही कुठे गेलात, तर ती हाक कवी गोविंदांनी आपल्या या काव्यामध्ये दिली आहे. कुठे जाशी राष्ट्रनायका. खरं तर इकडे टिळक, लोकमान्य हे शब्द त्यांनी क्वचितच वापरले आहेत, पण प्रत्येक ओळीमध्ये टिळकांसाठी त्यांनी एक विशेषण वापरले. अतिशय सुंदर विशेषण आहेत, ऐका, जरूर ऐका. कुठे जाशी राष्ट्रप्राणा, राष्ट्रप्राणा, कुठे जाशी राष्ट्रप्राणा, राष्ट्रप्राणा धर्मत्राणा परदास्याच्या मरणा, कुठे जाशी राष्ट्रप्राणा, कुठे जाशी भूसन्माना, कुठे जाशी भूसन्माना, भूसन्माना विबुधवंदना विजयाच्या जयगाना, कुठे जाशी भूसन्माना, कुठे जाशी जनकल्याणा, कुठे जाशी जनकल्याणा जलकल्याणा स्वराज्य ऋणा स्वातंत्र्याच्या स्मरणा, कुठे जाशी जनकल्याणा, कुठे जाशी राष्ट्रोद्धरणा, कुठे जाशी राष्ट्रोद्धरणा, राष्ट्रोद्धरणा जनाभिमाना पराक्रमाच्या स्फुरणा, कुठे जाशी राष्ट्रोद्धरणा, कुठे जाशी देशप्रेमा, कुठे जाशी देशप्रेमा, देशप्रेमा प्रथिक विक्रमा स्वयंभू श्रीरामा. श्रीराम म्हटलंय. कुठे जाशी देशप्रेमा, कुठे जाशी सुगुण श्रीमंता. गुण असतात, टिळक सुगुण आहेत, सुगुण श्रीमंत आहेत. कुठे जाशी सुगुण श्रीमंता, हे श्रीमंता बुद्धिवसंता सरस्वतीच्या संता, कुठे जाशी सुगुण श्रीमंता बुद्धिमतां वरिष्ठम, कुठे जाशी राष्ट्रनंदना, कुठे जाशी राष्ट्रनंदना, राष्ट्रनंदना हे धैर्यद्रा कार्यकुशल गोविंदा, कुठे जाशी राष्ट्रनंदना, गेला टिळक राष्ट्र परमात्मा म्हटलंय. गेला टिळक राष्ट्र परमात्मा, तया वीणे तळमळे हळहळे सारा हा जीवात्मा. गेला टिळक राष्ट्र परमात्मा. गेला शेष आमुचा गेला, गेला शेष आमुचा गेला, तत्शीर्षीचा आर्यभूमीचा भूगोल हा डळमळला. गेला शेष आमुचा गेला. गेला राष्ट्रतात तो गेला, गेला राष्ट्रतात तो गेला, या राष्ट्राचा शोकाश्रूंचा अंजली अर्पण त्याला. गेला राष्ट्रतात तो गेला. गेला राष्ट्रजनक तो गेला, गेला राष्ट्रजनक तो गेला, या राष्ट्राची गहिवरण्याची हृदय अर्पण त्याला. गेला राष्ट्रजनक तो गेला. गेला राष्ट्रप्राण तो गेला, गेला राष्ट्रप्राण तो गेला, या राष्ट्राची नतशीर्षांची नमने अर्पण त्याला. गेला राष्ट्रप्राण तो गेला. भो भो भुवनमान्य, भो भो भुवनमान्य श्रीटिळका, तव राष्ट्रया स्वराज्य द्याया पुनरपि ये या लोका. भुवनमान्य श्री टिळका, भुवनमान्य श्री टिळका, तव राष्ट्राया स्वराज्य द्याया पुनरपि ये या लोका. भुवनमान्य श्री टिळका. लोकमान्य टिळकांना आज आपणा सर्वांच्या साक्षीने मी इथे वंदन करतो, त्यांना आदरांजली वाहतो. नमस्कार, वंदे मातरम.